Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापुरातील माजी आमदाराच्या 28 कोटी रुपयांच्या मालमत्तेचा लिलाव.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं कर्ज थकवणारे तसंच चुकीच्या पद्धतीनं विविध संस्थांना कर्ज देणारे सोलापूर जिल्हा बँकेचे माजी संचालक चांगलेच गाजत आहेत. त्यांच्यावर कारवाईच्या टांगत्या तलवारी आहेत. अशातच सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तसंच माजी आमदार दीपक आबा साळुंखे यांच्या माढा तालुक्यातील विविध ठिकाणी असलेल्या 3 प्रॉपर्टींचा पुण्यातील शिवाजीराव भोसले सहकारी बँकेनं लिलाव काढला आहे. या प्रॉपर्टीज गेल्या महिन्यात जप्त करण्यात आल्या. यापूर्वी देखील बँकेनं 2 वेळा लिलाव काढला होता, मात्र त्याला कोणीही प्रतिसाद दिला नाही. आता तिसऱ्यांदा लिलाव काढला गेलाय. त्यामुळे राजकारणी तसंच विविध लोकप्रतिनिधींमुळे सहकारी संस्था कशा अडचणीत येऊ लागल्या आहेत हे यावरून दिसतं. पद्मश्री नामदेव ढसाळ यांची अवहेलना करणाऱ्या सेन्सर बोर्ड अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी दाखल करण्याची पॅन्थर अतिश बनसोडे यांची मागणी. Marathi भाषा संवर्धनासाठी सर्वांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करावेत, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर. पद्मशाली समाजाचं 17वं अधिवेशन हैदराबादमधील नामपल्ली इथं 9 मार्च रोजी होणार. Solapur ते श्रीशैल पदयात्रेचा रविवारी सकाळी 8 वाजता होणार शुभारंभ. यामध्ये सोलापूरचे 150 भाविक सहभागी होणार. उजनी धरणातून भीमा नदी वाटे सोलापूरला पिण्यासाठी सोडलेलं पाणी पोहोचलं औज बंधाऱ्यात. 1.5 महिन्यांची चिंता मिटली.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
राज्यातील सर्व ठिकाणी असलेल्या ITI प्रशिक्षण केंद्रात होणार डिजिटल लायब्ररी. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अद्याप कायम. नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांच्या नावावर थेट दिल्लीतून झाला शिक्कामोर्तब. कुसुमाग्रजांचं गाव असलेल्या शिरवाडे वणीत पुढील वर्षीपासून शासनाच्या माध्यमातून 2 दिवसीय Marathi महोत्सव आयोजित केला जाणार. तसंच या गावाला कवितेचं गाव म्हणून ओळख निर्माण करून दिली जाणार. Marathi भाषा विकास मंत्री उदय सामंत यांची घोषणा. अनेक जिल्ह्यांचं चित्र बदलणारा तसंच विविध तीर्थक्षेत्र जोडणारा शक्तीपीठ महामार्ग होणारच, महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांचं प्रतिपादन.
गंभीर विषयांसंदर्भात बोलताना संवेदनशीलता बाळगा, देवेंद्र फडणवीस यांचा गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना सल्ला. तरुणीनं आरोपीला कोणताही प्रतिकार न केल्याचं केलं होतं वक्तव्य.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
Swargate प्रकरणातील आरोपीचा आत्महत्येचा प्रयत्न, वैद्यकीय तपासणीत गळ्यावर आढळले दोरीचे व्रण, पीडितेशी सहमतीनं संबंध झाल्याचा पोलिसांसमोर केला दावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा, म्हणाले राज्य सरकारच्या 500 नागरी सर्व्हिसेस आता व्हॉट्सअॅप गव्हर्नन्सच्या माध्यमातून नागरिकांना मिळणार. वाल्मिक कराडला तुरुंगात नव्हे घरीच एसी खोलीत ठेवा, तो धनंजय मुंडेंचं सर्वस्व, तुरुंगात मिळणाऱ्या VIP ट्रीटमेंटवर अंजली दमानिया यांची प्रतिक्रिया. अभिनेत्री कियारा अडवाणी आणि अभिनेता सिद्धार्थ मल्होत्रा होणार पालक, इंस्टाग्रामवर फोटो शेअर करत नव्या पाहुण्याची दिली गुड न्यूज. सरकारच्या 100 दिवसांच्या कार्यक्रमावर लक्ष ठेवण्यासाठी शरद पवारांनी केली शॅडो कॅबिनेटची निर्मिती, Maharashtra पिंजून काढण्याचे दिले आदेश.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क साडीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
गंगेत डुबकी मारली तरी गद्दारीचा डाग पुसला जाणार नाही, उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंना टोला. सप्टेंबरमध्ये भारत पाकिस्तान पुन्हा आमनेसामने येणार. आशिया कप 2025 मध्ये दोन्ही देशांमध्ये 3 T20 सामने होण्याची शक्यता. उत्तर भारतातील 25 भाषा हिंदी संस्कृतमुळे नष्ट झाल्या, त्यामुळे आता हिंदी लादल्यास विरोध करणार. भाषावादावर तमिळनाडूचे मुख्यमंत्री M.K. Stalin यांची प्रतिक्रिया. हायटेक स्वच्छतेनं वाढवलं महाकुंभचं सौंदर्य. ट्रॅश स्कीमर मशीननं एका दिवसात तब्बल 15 ते 20 टन कचरा काढण्यात आला.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.